रक्षा म्हणजे राखण करणं आणि बंधन म्हणजे एखाद्या गोष्टीच्या वचनात अडकवणं, असा हा रक्षाबंधनाचा सरळ आणि सोपा अर्थ. बहीण भावाच्या प्रेमळ नात्यातील एक महत्त्वाचा, प्रेमळ, आदरयुक्त वचनात बांधण्याचा सण म्हणजे रक्षाबंधन. आपल्या भावानं बहिणीची आयुष्यभर रक्षा करावी, कोणतीही संकट आली तर पाठीशी खंबीरपणे उभं राहावं, यासाठी या दिवशी बहीण आपल्या भावाला ओवाळते आणि आपल्या रक्षणाचं बंधन भावाच्या मनगटी बांधते. येत्या शनिवारी रक्षाबंधन असल्यानं बाजारपेठा विविध राख्यांनी सजल्यात. रंगीबेरंगी राख्या, हायटेक जमान्यातील इलेक्ट्रॉनिक राख्यांची जास्तच रेलचेल आता पाहायला मिळाली. मात्र जुन्या पद्धतीच्या स्पंजच्या राख्यांची जागा आता रिकामीच दिसते. गतवर्षीच्या तुलनेत यंदा राख्यांच्या दरात जास्त वाढ झाली आहे. जास्त किमतीच्या राख्या खरेदीकडे बहिणींचा कल मात्र कमी झालाय.
पाऊस नसल्यामुळं यावेळेस पण मागच्या वर्षीपेक्षा यावेळेस धंद्यावर परिणाम झालेला आहे. भरपूर गिऱ्हाईक कमी आहेत. दरवर्षी या टायमाला बाजार म्हटलं इतकी गर्दी असते की प्रचंड गर्दी असते. आता पण आमचा निम्मा माल संपतो. यावेळेस 1 रुपयामधला 10 पैसे पण संपलेला नाही आहे. तेवढा यात पाऊस नसल्यामुळे एवढा धंद्यावर परिणाम झालेला आहे मागच्या वर्षीपेक्षा यावेळेस.
या वर्षी
ते एक स्टोनमधली आलेली राखी आहे, एकदम सुंदर राखी आहे. या स्टोनमध्ये राखी आलेली आहे, अगदी छान आहे. यावेळेस ती नवीन राखी आहे, अगदी सुंदर राखी आहे. माल इतका सुंदर आहे, सर्व माल अगदी छान आहे. पण पाऊस नसल्यामुळे ह्या मागच्या वर्षी या टायमाला भरपूर पाऊस होता, यावर्षी पाऊसच नाही, त्याच्यामुळे गिऱ्हाईकावर पण भरपूर परिणाम झालेला आहे.
तर 2 दिवसावरती येऊन सण थांबलाय. आज पण गिराईक जर पाहिले तर गिराईक दिसत नाहीये. याचा परिणाम काय होऊ शकतो अजून?
आता काय सांगू शकत, देवाच्या भरोश्यावर आता सध्या सगळी सर्व आम्ही व्यापारी देवाच्या भरोश्यावर. आता आमची देवाला एवढीच प्रार्थना का पाऊस पडावा, हे दुष्काळ निघून जावा, ही आमची देवाकडे प्रार्थना.
या रक्षाबंधन सणाविषयी संगमनेरचे ज्योतिषशास्त्र तज्ज्ञ देशपांडे यांनी उपयुक्त मार्गदर्शन केलंय.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. C24 तासच्या सर्व रसिक प्रेक्षकांना कमलाकर ज्योतिष कार्यालय संगमनेर व ज्योतिषाचार्य अमित देशपांडेंचा सप्रेम नमस्कार. आज आपण राखी पौर्णिमा म्हणजेच रक्षाबंधन या सणाविषयी धार्मिक माहिती जाणून घेणार आहोत. सर्व रसिक प्रेक्षकांना कमलाकर ज्योतिष कार्यालय संगमनेर व ज्योतिषाचार्य अमित देशपांडेचा सप्रेम नमस्कार. हिंदू संस्कृतीनुसार श्रावण पौर्णिमेला रक्षाबंधन साजरे केले जाते. उत्तर भारतात हा सण राखी म्हणूनही प्रसिद्ध आहे. या दिवशी बहीण आपल्या भावाच्या उजव्या हाताच्या मनगटावर राखी बांधून भावास दीर्घ आयुष्य व सुख लाभो अशी देवाकडे प्रार्थना करते व पुरातन काळात जेव्हा स्त्री स्वतःस असुरक्षित जाणेल तेव्हा ती अशा व्यक्तीस राखी बांधून भाऊ मानते जो तिची रक्षा करेल.
रक्षाबंधनाच्या सणाप्रमाणे दक्षिण भारतात कार्तिक महिन्यात कार्तिकेय सण असतो. या दिवशी बहीण आपल्या भावास जेवण देऊन त्याच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करते व भाऊ तिचे रक्षण करण्याचे वचन देतो. रक्षाबंधन हे आपल्या व इतरांच्या जीवनामध्ये पवित्रता व मांगल्य निर्माण करण्याचे बंधन आहे. इंद्राच्या राणीने आपल्या मनगटावर एक धागा बांधला होता, ज्याच्या सामर्थ्याने वज्रानुसार राक्षसाचा पराभव केला. तेव्हापासून त्याची स्मृती म्हणून मनगटावर राखी बांधण्याची पद्धत आहे. तसेच ऐतिहासिक काळात चित्तोडच्या राणी कर्मवतीनेही हुमायूं बादशहाला राखी पाठवली व हुमायूं बादशहाने पण आपल्या या बहिणीचे परक्रिय आक्रमणापासून संरक्षण केले होते. राखी बांधण्याचा अर्थ आपल्या त्या व्यक्तीच्या प्रेमस्वरूपी बंधनात स्वतःहून बांधून घेऊन तिच्या रक्षणाची जबाबदारी स्वीकारतो. राखी बंधनाच्या या सणातून मित्रत्व, स्नेह व परस्पर प्रेम वृद्धिंगत करण्याची प्रथा अस्तित्वात आली आहे. भारतीय संस्कृतीत स्त्रीला देवी मानले आहे. अशी ही देवतुल्य स्त्री भावाला राखी बांधण्यापूर्वी त्याच्या कपाळावर टिळा लावते. हा टिळा फक्त मस्तकाच्या आदराचा नसून भावाच्या मस्तकातील सद्विचार व सद्बुद्धी जागृत राहण्यासाठीची पूजा आहे. सामान्य डोळ्यांनी जे पाहू शकत नाही ते सर्व विकार, मोह, लोभ, मत्सर, काम, द्वेष, राग इत्यादी सर्व भावाने आपल्या या तिसऱ्या डोळ्याने पाहावे या हेतूने बहीण आपल्या भावाला टिळा लावून त्रिलोचन बनवते. इतक्या या टिळ्याला खोल असा अर्थ आहे. राखीचा धागा हा देखील नुसताच सुताचा दोरा नसून तो एक शील, स्नेह व पवित्रतेचे रक्षण करणारा व सतत संयमी ठेवणारा पुरुषार्थाचे पवित्र बंधन आहे. या एवढ्याशा धाग्याने कित्येक मने जुळून येतात, त्यांना भावनांना ओलावा मिळतो व मन प्रफुल्लित होते. एकमेकांना जोडणारा असा हा सण इतर कोणत्याही धर्मात, संस्कृतीत नाही. सामाजिक ऐक्याची भावना जागृत ठेवण्यासाठी अशा प्रकारचे सण खूप महत्त्वाचे ठरतात. रक्ताच्या नात्याव्यतिरिक्त आपल्या मनाप्रमाणे नाती जोडण्याचा या सणामुळे समाजास वाव मिळतो. ज्या समाजात अशा प्रकारची एकरूपता, ऐक्य असते असा समाज सामर्थ्यशील तर बनतोच, परंतु हा पुढेही जातो. असा हा राखी पौर्णिमेचा संदेश हल्लीच्या धकाधकीच्या काळात फारसा कमी झाल्यासारखा वाटतो. पाश्चात्य संस्कृतीनुसार चॉकलेट्स वाटण्याचा फॅड सध्या समाजात पसरत आहे. आपल्या हिंदू संस्कृतीप्रमाणे जे आपले पुरातन पुरणपोळी नैवेद्याचे पदार्थ आहेत, हेच पदार्थ या दिवशी अवश्य बनवावे व सुग्रास नैवेद्य भावाला व बहिणींनी अवश्य याचा आस्वाद घ्यावा. द्रौपदीने आपल्या मानलेल्या भावाला म्हणजेच कृष्णाला बांधलेली जरतारी शेल्याची चिंधी, तसेच गरीब बहिणीने भावाच्या हाताला बांधलेला धागा किंवा शाळकरी ताईने तयार केलेली राखी, राजपूत रमणीने बाजूच्या राजाला पाठवलेले राखीचे ताट, श्रीमंत बहिणीने भावाला बांधलेली सोन्याची किंवा चांदीची राखी काय, किंवा आज इंटरनेटच्या माध्यमातून बहिणीने भावाला पाठवलेली ईमेल शुभेच्छा पत्रासहित राखी काय, या सर्वांमागे भावना एकच आहे, ती म्हणजे भावा बहिणीचे परस्परांवरील प्रेम. स्त्री कितीही मोठी मिळवती झाली तरी तिच्या रक्षणाची जबाबदारी तिच्या भावावरच आहे, हेच ती यातून त्याला सुचवू इच्छिते. यात तिचा दुबळेपणा नसून भावाच्या कर्तृत्वावरचा विश्वास दिसून येतो. रक्ताचे नाते असणारे भाऊ बहीण असोत किंवा मानलेले असोत, पण त्या नात्यामागची भावना पवित्र व खरी आहे, यात कुठेही फसवणूक नाही. त्या नात्याची कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस म्हणजे राखी पौर्णिमा. त्यामुळेच तर भाऊ नसणारी स्त्री चंद्राला आपला भाऊ मानते व त्याला ओवाळते आणि प्रत्येक आई आपल्या मुलाला चंदा मामा म्हणूनच चांदोबाची ओळख करून देते. रक्षाबंधनाचा मुहूर्त 29 तारखेलाच म्हणजे शनिवारी सकाळी 9 ते 10:30 राहुकाळ आहे. हा राहुकाळ सोडून रक्षाबंधनाचा कार्यक्रम पार पाडावा. तसेच दुपारी 2 नंतर दिवस अतिशय शुभ आहे. शक्य झाल्यास दुपारी 2 नंतर राखी पौर्णिमेचा कार्यक्रम झाल्यास उत्तमच.
काही ठिकाणी पोलीस भाऊंना राखी बांधून हा सण साजरा होणार आहे, तर काही ठिकाणी सीमेवर लढणाऱ्या जवानांच्या मनगटी आपल्या संरक्षणाचा धागा बांधून हा सण साजरा केला जाणार आहे. संदीप चव्हाणसह गणेश आवारी, C 24 तास, अहमदनगर.